पाचवा चंद्र. पाचवा चंद्र तुम्हाला तो जर मेषेचा असेल तर तो तुम्हाला विद्याभ्यासात यथातथा ठेवतो. हे अगदी हुशार मुलगा असेल ना तरी तो कुठंतरी डिस्टिंक्शन क्रॉस केला की थांबत असतो, त्याच्या वरही जात नाही, त्याच्या खालतीही येत नाही. पण या माणसाकडं समयसूचकता प्रचंड असते. तर कुठल्या वेळेला कुठली गोष्ट केल्यामुळं आपला फायदा होईल याबाबत त्याला निश्चित खात्री असते. तसंच पाचवा चंद्र जर असा, पाचव्या ह्याच्यातला चंद्र असेल घरातला, तर तो आर्थिक बाबत थोडासा काटकसरी आणि बचतीचा असतो, पण तेवढाच उदारही असतो. म्हणजे तुम्ही एक 4-5 जण मित्र चाललेला आहे, जाता जाता त्यांना रस्त्यात तुम्हाला एखादे म्हातारी व्यक्ती आहे, भुकेनी कासावीस झालेली दिसते तुम्हाला, तुम्ही 5-6 जण बघता, हा मात्र पाचवा चंद्र जो असेल ना तो खिशातले पैसे जेवढे असतील तेवढे मोजेल, समोर जाऊन खाण्यापिण्याचं साहित्य घेईल आणि त्याला बिसलरीच्या बाटलीसकट सगळं आणून देईल, जे शक्य आहे तेवढं. मग त्यातनं तिचं त्या व्यक्तीचं, भुकेलेल्या व्यक्तीचं 100% पोट भरल गॅरंटी नाही, जेवढं भरल तेवढं भरल, राहिलेलं पाण्याने ती भागवल, कारण माझ्याकडं तेवढेच पैसे आहेत. पण त्यावेळेला त्याच्या डोक्यात हा विचार नाही येणार की या पैशातनं मी पुढं काहीतरी माझ्याकरता करू शकतो, नाही, आत्ता त्याची गरज महत्त्वाची आहे, तिथं तो मदत करणार. हां, हे जर तुम्ही त्याला म्हणला ना की चल आज मस्तपैकी पार्टी करू, तर तो लगेच सांगणार साधं हॉटेल निवडा. उगं पंचतारांकित हॉटेलातून याच्यात जाऊन म्हणजे 50 रुपयाचे फ्रायम्स काय तुमचे फ्रेंच फ्राईज 150 रुपयाला विकत घेऊन खायची माझी इच्छा नाही. तिथं त्याची काटकसरी किंवा बचतीचा स्वभाव तुमच्या लक्षात येईल. हे अशी माणसं जी असतात ना ती लग्नाच्या बोलणीकरता उत्तम असतात. म्हणजे पहिल्यांदा समोरच्या वरपक्षाकडनं काही जर मागण्या येत असतील तर त्या मागण्याला कोलता लावायला ही माणसं एक नंबर. काय एक लक्षात घ्या, आम्ही तुम्हाला 5,000चा ड्रेस घेतला तर तुम्हाला वाटणार आम्ही तुमचा अपमान केला. त्यापेक्षा जो काय 25-30 हजाराचा ड्रेस तुम्ही घ्यायचा आहे तो तुमचा तुम्ही घ्या, आमच्या मुलीला जे काय आमच्याकडनं 5-6 हजाराचे कपडे घ्यायचे ते आमचे आम्ही करतो. तिची तुमच्या घरी नांदायला येताना मिळालेल्या कपड्यांबाबत कुठली तक्रार नसेल याची आम्ही घेतो, बस.
अजून काय? बरं, मानपान कशाला करायचे? समजा मानपान नाही केले तर मुलगा मुलीला आणि मुलगी मुलाला हार घालणार नाही का? काय मान द्यायचा आहे ना तो भटजींना देऊ आपण. आणि थोडा मोठ्यांचा आशीर्वाद घेणं हाच त्यांचा मानपान आहे. त्यांचा मान ठेवून आपण नमस्कार करणारच आहोत ना. जेवणानंतर पानाची व्यवस्था करून ठेवतो, बस, मानपानाचा विषय नाही. हे सुचणारी डोकी नाही त्या पाचव्या चंद्राची असतात मेषेतल्या. पण आटोपशीर म्हणजे लग्नात कुठं हात आखडता घेतील हे करतील असं नाही, आटोपशीर करतील, व्यवस्थित करतील, चांगलं करतील. हे मी आत्ता एक परवा व्हॉट्सअपवर हे वाचली, कुठल्या तरी I think Jain समाजाने म्हणजे त्यांच्या ते काय एकत्र येऊन समाजाचे जे कोणी लीडर्स असतात त्यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन निर्णय घेतला की ज्या लग्नात जेवणाच्या ताटात 6पेक्षा जास्त वस्तू असतील त्या लग्नाला आहेर द्यायचा नाही, नुसते आशीर्वाद द्यायचे आणि न जेवता घरी निघून यायचं. आई शपथ म्हणलं, हे डोकं त्याच चंद्राचं असू शकेल. कारण आता आपण बघतो ना, इकडं चॅट, इकडं पंजाबी डिशेस, मध्ये महाराष्ट्रीयन जिलबी सजवण, असं सगळं लावलेलं असतं. जिसको जो खाना है वो खाले. अरे हो खाले ठीक आहे, तुम्ही ताटावर पैसे मोजता आणि हे एवढं सगळं भरमसाठ करून काय मिळवता? बऱ्याच वेळेला काय होतं, एखादा माणूस पहिले आवडतं म्हणून जाऊन चॅट खातो, एक डिश घेऊन ताटावर मोजतो ना तुम्ही, ताट घेतो चॅट खातो, ते ताट टाकून देतो, दुसरं ताट घेतो, मसाले भात जिलबी खायला जातो, मसाले भात जिलबी खातो, ते ताट टाकून देतो, तिसरं ताट घेतो आणि पनीर बटर मसाला खायला जातो. ताटावरचे पैसे. व तो तिन्हीपैकी पोटभर कुठं खातो असं कळतं का? खाल्लं एकानीच, पोटभर झालं त्याला, पण ताटं तीन झाली ना. <coughs> त्यामुळं मला हा निर्णय स्वागतार्ह वाटला. हाच चंद्र ज्या वेळेला सहाव्या स्थानाला जातो ना, सहाव्या घरात मेषेचा चंद्र नशीबवान माणूस, अजात शत्रू. कारण हा माणूस शत्रूला टिकूनच देत नाही, कणखर पोलादी, आणि शत्रूचा बिमोड करण्यात एक नंबर. म्हणजे एखादा माणूस शत्रू म्हणून उभं राहतोय म्हणून तो पण तो त्याला संपवून टाकतो.
<clears throat> म्हणजे don't take another way, चांगल्या अर्थाने संपवून टाकेल. म्हणजे अशी माणसं व्यवस्थापकीय संचालक विंचालक असतात की आपल्या ऑफिसमध्ये एखादा जर जास्त बोलणारा दिसला लगेच त्याची उचलून बदली दुसरीकडे ट्रान्सफर करून रिकामे होतात. की आपल्या हाताखालती राहिलेले, आपल्याशी दबून राहिलेलेच पाहिजेत, आवाज वाढवणारा माणूस माझ्या कार्यालयात नको. घरातही त्यांची तीच स्टाईल असते, आवाज वाढवून बोलवायचं नाही, जे काय सांगायचं शांतपणे सांगायचं, ओरडाआरडा चालणार नाही. सगळे त्यांनी नियम बांधून दिलेले असतात आणि घरचे ते ऐकत असतात. कुठेही त्यांच्या नियमांच्या बाहेर जाणार नाही, कोणतेही त्यांच्या शब्दाच्या बाहेर जाणार नाही आणि प्रामाणिकपणे राहणार असे. हाच चंद्र जेव्हा सातव्या स्थानात जातो त्यावेळेला मात्र गंमत असते, कारण सातव्या स्थानातला मेषेचा चंद्र हा संसारावर राज्य करणारा असतो. हे घरच काय किंवा ऑफिसच काय, सगळीकडं त्याचा बोलबाला असतो. आणि गंमत म्हणजे त्याला हे सगळं हँडल करणं आवडत असतं. या माणसांना एक असतं, या माणसांना झोप खूप कमी असते. हे नॉर्मल माणूस जर 6 तास झोपला तर तो सकाळी फ्रेश उठेल, हे 4 तास झोपले तरी सकाळी फ्रेश उठतात. ही लोक स्वतःच्या घरावर, व्यवसायावर, कार्यालयावर कुठेही जा, ही लोक राज्यच करत असतात. हां, या लोकांना मॅनेजमेंट 100% जमेल अशातला भाग नाही, पण या लोकांच्या आसपास जी लोकं असतात त्यातल्या कोणाकडनं कुठलं काम करून घेतलं की मॅनेजमेंट परफेक्ट होईल याची अक्कल त्यांना परफेक्ट असते. मग ते कार्यालयीन कामकाज असो, घरचं कामकाज असो, हे असो, म्हणजे अगदी समजा आपल्या 8-9 वर्षाच्या मुलाकडनं आपल्याला एखादं काम करून घ्यायचं आहे, पण ते त्याला जाणून द्यायचं नाही, किंवा आपल्या कशाला शेजारच्या, तर ते बोलावणार त्याला, इकडे ये बंड्या, मला सांग तू कधी भाजी आणली का रे? तो बंड्या म्हणतो नाही. तुझा पप्पा तुला काही शिकवत नाही? असं नाही, मुलांनी कसं सगळं ह्याच्यात तयार असलं पाहिजे. एक काम कर, आत्ता वाड्यावरनं जी गाडी गेली ना, हां, त्याच्याकडनं अर्धा किलो कांदे, अर्धा किलो बटाटे आणि हे 10-20 रुपये, बघू तुला जमतं का, मला वाटतं तुला जमेल, यू आर जिनियस यार. तो बंड्याही फुगतो, येस I am genius. जातो, अर्धा किलो कांदे अर्धा किलो बटाटे आणतो, पैसे 20 रुपयातले राहिले वाचलेले पैसेही परत आणतो आणि येऊन देतो ते पैसे. ते सगळं घेतलं, तू परफेक्ट आणलं की, हा याला अर्धा अर्धा किलोच आणलंयस.
you are genius. तुला तुझ्या जिनियसपणाचं बक्षीस. त्यांनीच सुट्टे दिलेले पैसे परत असतात, त्यातलेच एक रुपयाचं नाणं काढतो, त्याच्या हातात होतो, this is your prize, you did it, good, you won the match, माझ्याकडनं तुला हा खाऊला रुपया, जा ऐश कर. रुपयात त्या बंड्यालाही प्रश्न पडतो, रुपयात काय ऐश करू? अरे आजकाल खारे दाणे घ्यायचे म्हणलं तर तो दाणेवाला 5 रुपये दे म्हणतो, पण तो फुगलेला असतो. हो, किंमत रुपयाला नाहीये, बक्षिसाला आहे, किंमत माझ्या जिंकण्याला आहे, असं म्हणत तो तो रुपया खिशात टाकून निघून जातो. याचं काम बसल्या जागी होतं. सातवा चंद्र हाच ज्या वेळेला पुढच्या याच्यात आठव्या घरात जातो ना, त्यावेळेला मात्र थोडासा डेंजर होतो. डेंजर होतो म्हणजे काय होतं, हा चिकित्सक आणि संशयी होतो. अशा माणसांचं कुणाशीच पटत नाही, ते माणूस घाणे राहतात. आणि पटत नाही म्हणण्यापेक्षा ह्यांची तत्व आणि तुमच्यासमोर चालणारी दुनियादारी या दोन्ही गोष्टीत जमीन आसमानाचं अंतर असतं. यांना यांची तत्व सोडायची नसते आणि दुनियादारी यांच्या तत्वानुसार कधी चालायला तयार नसते. त्यामुळं बहुतांश वेळा वाद होतात आणि अशी माणसं संसार देखील एकटी पडलेली दिसतात. म्हणजे बघ असं असतं किंवा ही माणसं संध्याकाळी ऑफिसमधले तर ऑफिसमधले सहनच करतात यांना, यांच्या विक्षिप्तपणाला फक्त हे लांबून हे करतात. म्हणजे अशी माणसं समोर आली तरी माणसं रस्ता बदलून निघून जातील अशा प्रकारची हे असते. सुदैवानी निसर्ग कुंडलीत आठव्या स्थानावर जो हे असतो तो वेळ कमी असतो, त्यामुळं फारशा व्यक्ती असे फारसे नमुने असे आपल्याला समाजात आढळत नाहीत, पण जेवढे आढळतात त्यांच्यापासून त्यांची बायका मुलं देखील वैतागलेली असतात. तर खरं तर असं म्हणतात की बा पत्रिका पाहणाऱ्यांनी असं हे करायचं नाही, पण मी येतं कुठेही ब्रीच ऑफ कॉन्ट्रॅक्ट करत नाही आहे. मी माझ्या पाहण्यात आलेली एक पत्रिका होती, त्या व्यक्तीच्या रिटायरमेंट डेटनंतर, म्हणजे रिटायरमेंट डेटच्या वेळेला जनरली लोक येऊन त्या तुम्हाला तुमच्या पुढचं आयुष्य सुखाचं समजायचे जाऊन विशेष विशेष करायला या माणसाला भेटायला एकही माणूस आलेला नव्हता. हा रिटायर्ड झाल्यानंतर 15 दिवस ऑफिसमध्ये पार्ट्या होत होत्या, कारण डोक्याचा ताप गेला.
आणि ॲक्च्युअल रिटायरमेंटच्या दुसऱ्या दिवशी त्याला कळलं की आपल्याला घरातल्यांना आपण वॉन्टेड नाही, आपण घरात थांबलो तर वाद होतील आणि आता आपल्याला कुठलीही किंमत राहिलेली नाही. लिटरली त्या व्यक्तीला मी अनेकदा पारावर येऊन निवांत बसलेलं बघितलेलं आहे. घरापासून 7 किलोमीटर अंतरावर असलेल्या मोफत वाचनालयात घरापासून हा बसनी जाणार, तिथं वाचनालयात बसून पेपर वाचत बसणार, 4-5 तास पेपर वाचल्यानंतर काय 1, 1:30, 2च्या सुमारास वाचनालय बंद व्हायची वेळ झाल्यानंतर ते पेपर ठेवणार, परत बस पकडणार, घरी येणार, जेवण करणार, जेवण करून एखादा तास झोपला तर झोपला, नंतर परत 5च्या दरम्यान बाहेर पडणार. मग कुठं आपण काय म्हणतो त्याला, बस स्टॉपवर बस, कुठं स्टेशनला जाऊन हिंडून ये, असं करून, कारण आयुष्यभरात कधी मित्र असे जमवलेले नव्हते आणि केले तर शत्रूच केलेले होते. त्यामुळं कोणी बोलवणार, आमंत्रण देणार नव्हतं, कोणी निमंत्रण देणार नव्हतं, आणि कोणाकडे यांनी जाणं याला जमणार नव्हतं. बघ, खर्च करण्याची सवय नव्हती, त्यामुळं मग काय करायचं, बघ मंदिरात जाणं आवडत नव्हतं, मग कुठंतरी स्टेशनवर हिंड येते असं करणं. म्हणजे थोडक्यात काय, आठवा चंद्र मेषाचा जर असेल तर तो तुम्हाला एकलकोंडा बनवण्याची शक्यता जास्त असते, विक्षिप्त प्रकार तुम्हाला येत असतो. कारण नसताना रागाराग करणे, समोरच्याला अपमानित करणे, स्वतःच्या हातात असलेल्या गोष्टींचा गैरफायदा परफेक्टपणे उचलून समोरच्याला मानसिक त्रास देणे, हे प्रकार आठव्या चंद्राला व्यवस्थित जमतात.